गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे झाडं जे आहेत ना बारामतीमधील आहे. मी चाललेले आहे, बघा माझा अवतार. आणि खूप थंडी आहे बाहेर, तरी सुद्धा आम्ही चाललेलो आहेत माणुसकीच्या नात्यापोटी. तर चला, अं, यांचे आमच्या शेजारी राहत होते, त्यांची आई इथे ॲडमिट आहे आणि ते दुसऱ्या गावी राहतात. तर चला म्हटलं त्यांना डबा नेऊन द्यावा म्हणून त्यासाठी आम्ही खास करून चाललेलो आहे. ती माणुसकीच्या नात्यापोटी चाललेलो आहेत. आणि इकडंच डाव्या साईडला महिला हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज आहे. इकडं मेडिकल कॉलेजमध्ये सगळ्या सुविधा केलेल्या आहेत आणि मोफत आहे. आपत्कालीन विभाग पण आहे आणि अर्जंट पेशंट घेतात तिथं आणि सगळ्या सोयी सुविधा आहेत. तर चला, हे आलेलं आहे वैद्य अहिल्याबाई होळकर महाविद्यालय आलेलं आहे. तर चला, इथनं आतमध्ये जायचं. हे बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि इकडंच बघा हे पी एम विभाग आहे आणि इकडं आ- आपत्कालीन विभाग आहे. तर चला, आता ह्यांचे फ्रेंड्स इथं ह्यांनी डब्बा द्यायला हो का इथं उभा आहे ते दोघं. आणि म्हणलं चला आपण एक ब्लॉग बनवावा. तर बघा इकडं पी एमचं हे आहे, पूर्ण सुविधा आहेत ब इथं मेडिकल कॉलेजमध्ये. इकडं पार्किंग आहे आणि खूप छान सुंदर झाडं लावलेले आहेत. आणि इकडं थोडंसं काम चालू आहे सध्या मेडिकल कॉलेजचं. आणि बघा इकडं. आणि चला आता इथलं काम झालेलं, आम्ही चाललेलो आहेत बाहेर बारामतीमध्ये. तर अं, तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आज अं, बारामतीमध्ये बसपा निवडून आलेले आहेत. तर चला, हे सेलिब्रेशन चाललेलं आहे आणि मी सुद्धा खूप खुश आहे बसपा आल्यामुळे. तर चला, अं, बघा यांचं सेलिब्रेशन चाललंय, एन्जॉय करायले, डान्स करायलेत आणि दिवसभर फुल मस्ती एन्जॉय चालला होता बारामतीमध्ये. आणि मी आजच ही नवीन जर्किंग घातलंय आणि सगळं गुलालच उधळला याच्यावरती. तर चला असू द्या, बसपा आल्यामुळे आपण पण मी पण खुश आहे. त्यामुळं चला मंदिरात आप- मी म्हणलेल्या त्याच विजयी झालेले आहेत, त्यामुळे मंदिरात पण जाऊन आलेले आहे. तर चला आपण आता नंतर चाललेलो आहे तर सेलिब्रेशन करायला. तर मी सेलिब्रेशन कसं करणार आहे, एवढी खूप थंडी आहे आणि आईस्क्रीम खाऊन करणार आहे. तर चला, इथे एक मुंबईची स्पेशल आईस्क्रीम आहे, तिकडं आपण जाणार आहेत. आणि पुन्हा आपण आलेलो आहे, ही सेलिब्रेशन चाललंय त्या ठिकाणी आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर चला, बसपा आल्यामुळे दिवसभर तर चालला एन्जॉय. आता आईस्क्रीम हो काही बघितलं असेल, तोळ्यावरती आईस्क्रीम आहे, मिश्रीलाल मुंबई सुपर अ, कसाटा आईस्क्रीम आहे. तर हे तोळ्यावरती आहे, खूप छान आहे. आणि तुम्हाला पण कुठं तुमच्याकडे भेटत असेल नक्की खा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि सेलिब्रेशन केलेलं मी कसं वाटलं आईस्क्रीम खाऊन, ही तोळ्यावरती आईस्क्रीम आहे. तर चला फ्रेंड्स, हे बघा माणूस कसं कट करतंय आणि हे असं आईस्क्रीम आहे. तर व्हिडिओ बघा, सगळ्या बारामतीत बघल तिकडं गुलाल उधळलेला आहे, सगळ्या रस्त्याने गुलालच आहे आणि माझ्या कपड्यांवरती सुद्धा गुलालच आहे. आणि दिवसभर सेले सेलिब्रेशन चाललंय. आता रात्री सुद्धा थकले नाहीत, बसपा आल्यामुळे मी सुद्धा खूप खुश आहे. चला, बारामतीची सगळी काया पालटच झालेला. आतापर्यंत जे घडलं नाही ते आता घडलंय. आणि हे बघा रस्त्याने किती गुलाल आहे. तर चला, मी सुद्धा खुश आहे आणि मी स्वतः जय भीमचे असल्यामुळे मला सुद्धा खूप आनंद आहे फ्रेंड्स. चला.